का पळून गेला? आज माझ्या भावाचा एकुलता एक मुलगा गेला. काय त्याच्या जीवाला वाटत असं? कोणत्या तोंडाकडं बघायचं त्याने, कोणत्या बघायचं? त्याच्या मागे दोन आई वडील आहे, पोरगी आहे, बायको आहे, त्याने काय करायचं? शासन म्हणते आहे टाकले, पोलीस कोठडी दिली त्याला, पण योग्य ते नीट कारवाई करा, नीट तपासण्या करा आणि योग्य तो न्याय द्या माझ्या भावाला.
न्याय मिळालाच पाहिजे त्याला. तो आदिवासींचा होता ना, मग त्याने पळून जायला लागत नव्हतं ना.
आज 3 दिवस झाले, अजून कोणी इथं आलं नाही सांत्वन करायला. ते यायला पाहिजे होतं ना कोणी ना कोणी, घरचे किंवा दुसरे आहेतच ना.
इथं तिथं काही असलं का मग मी आदिवासी आहे, मी आदिवासींसाठी करतो, हे करतो, ते करतो. मग एवढी मोठी घटना घडली, तो निघून का गेला तिथून? तो थांबला असता तर आम्ही काहीच केलं नसतं ना त्याला, पण तो तिथं थांबायला पाहिजे होता ना. आणि एवढे होऊन तरी त्याने अजून फोनवर सुद्धा विचारलं नाही का तुम्ही कसे आहेत, पोरं कसे आहेत म्हणून. 2 रुपयाची सुद्धा त्यांनी मदत केली नाही का, कोणाला पाठवलं नाही दवाखान्यात सुद्धा.
आज एवढी जखमी झालेली आहे.
असं कुठं असतं का? एवढी जखमी झालेली पोरं आहेत तरी त्यांनी कोणाला बघायला दवाखान्यात पाठवलं नाही का? रुपयाची मदत केली नाही त्यांनी. आज आमच्या प्रसंग आला म्हणून तो पळून गेला. आणि इतर टायमाला डीजे बीजे याला कशाला पाहिजे? ह्यो काही तरुण होता का?
डीजे कशाला पाहिजे होते ना? 2 ताफे होते, बँजो होता, एक 4 पथक कशाला ठेवायचे?
2 तापे होते, बँजो होत, सगळं होतं. मग याला कशाला पाहिजे डीजे?
कोणतं तरी एकच ठेवायचं होतं ना. लग्न नव्हतं ना, वाढदिवस होता. वाढदिवस एवढा मोठा साजरा करतात का?
अख्ख्या वाडीला धक्का बसलाय. असे अपघात होऊन सुद्धा तो पळून गेलाय म्हटल्यावर वाडी वस्त्यांनी काय करायचं? आणि ह्यो वाडी वस्त्यांसाठी झटतो ना, मग आमचे अतुल दादाचे आभार मानायला पाहिजे.
मी तर आहेच ना घरात, काय आभार मानायचे? कारण घरातला माणूस येणार नाही का? बरं आता मी काय सांगतो ऐका, तुम्ही त्याला धीर द्या, उगाच अजून त्याचे हे करून बसू नका. हा, आता वाईट वाटणारच आहे त्याला, वाटणार आहे आपलं, त्यांना वाटणार आहे. आपण आता आहे 10 दिवस अजून त्याला परत एकटा जायचं, तर जेवढं धीर द्या
काल पण अख्खं घरदार ऍडमिट केलं.
अख्ख्या दवाखान्यात नेते, अख्खी दवाखान्यात
होणारच आहे. आता ते असं झालं म्हटलं होणार होणार. जेवढा धीर देतील तेवढा द्या. त्याच्यात अजून आता तो खूप भर घालीत राहू नका, जरा शांतता घ्या.
धीर देतोच आहे आम्ही, पण योग्य ते न्याय भेटला पाहिजे आम्हाला.
भेटायला तर आम्ही आलो ना आता,
हा,
योग्य नाही भेटण्यासाठी जातो सगळेजण. पाणी बिनी पित्रामध्ये
त्याला आताच वांब आलतं तुझ्या पायात.
पाणी कमी पडले, डिहायड्रेशन झाले.
हा, नाही, पाणी प्या त्याला. तोंडावर पाणी मारायचे. पाणी पाणी.
अजिंक्य, ती ORS च्या पुढे आणून दे आणि दिवसातून दोनदा येणे, त्याच्या बायकोने आणि त्या पोरीने ते ग्लासात टाकून घेऊन ये त्यांना ते प्यायला. नाही तर तुला ते पुढे त्याने डिहायड्रेशन कमी होऊन जाईल, नाही तर त्याला अजून त्रास होत राहील.
नाही, खरंच होतच नाही त्याला ते वांब.
कोणी घरात बघा पाणी नाही प्यायला.
पाणी आणा, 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 पाणी आणा.
ताई, पाणीचं लक्ष द्या फक्त, बाकी नाही.